जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण चाललो आहे गावी चिपळूणला शिमग्यासाठी. तर आपल्या घरी उद्या पालखी आहे, तर आपण आई ही कार घेऊन चाललो आहे. हा मुंबई गोवा हायवे मागे. तर सकाळी निघालो होतो लवकर 5 वाजता, पण व्हिडिओ शूट नाही केला फर्स्ट पहिलाच, कारण मग आता इथं अर्ध्यामध्ये आलो तेव्हा चालू केलं आहे, कारण एवढं उजेड नव्हतं, सकाळी काळं होतं. तर आपल्यासोबत बघा कोण कोण आहे, विशाल आहे, तेजस आहे, आणि इकडे बघा संदीप आहे. आता थोडंसं चहा प्यायला थांबलो होतो, आता जाऊया पुढे. आणि तर बघा आपली मुली इकडे बसले आतमध्ये. हे आपले विशाल सुधार आहेत, संदीप तरे बघा. सुंदर असे नजाराच्या सानिध्यात धुका धुका बाहेर पुढे वळखाय ना.
हम्म. अबा ट्रक पडली आलाय. दाखवा ब्लॉग मध्ये कामाला येईल.
खूप मोठा असा ॲक्सिडेंट झाला आहे इकडे, काल झाला वाटतं.
दाखव जरा का टीव्हीला बरोबर काहीतरी.
तर मित्रांनो समोर बघू शकता पांडवकालीन लेण्या तिकडे. अच्छा, इथे बघा एकदम मस्त बनले, काय बांधकाम केलं बघा डोंगरामध्ये. आणि हे आपले बायकर जात होते, सुंदर असं. मग आता आम्हाला पण असं वाटतंय की बाईक घेऊन यायला पाहिजे होतं, पण नको, बाहेर ऊन जास्तच आहे.
पुन्हा गेला, पुन्हा गेला बघू.
आपली कार आहे इकडे, चाललो आपण आता गावी. सुंदर असं. आणि आपली बघा पिकाऊची बहीण चालली पुढे. आता पोलादपूरला पोहोचलो आम्ही. समोर बघा महाराजांचं स्मारक बघा, सुंदर असं. तर आता बघू शकता कशेडीचा बोगदा टनल ओपन आहे ते, तर ते बंद असतो. हा शिमगा म्हणून पण असतो, शिमगा आणि गणपतीमध्ये. तिकडे तर एंटर करत आता त्या साईडून चालू वाटतं तिकडून येताना. हा
हा चालू केलं वाटतं काय.
latest update. हां, त्या साईड दोन्ही साईडचा चालू होता. पहिला एकच चालू होता, म्हणजे एकामधूनच यायचं आणि जायचं होतं. आता दोन्ही साईडला चालू आहे. ऑलमोस्ट काम कंप्लीट झालं आहे, अजून थोडंच बाकी आहे फक्त आता. हे बघा, हा वाला रेडी झाला होता वाटतं पहिलाच, हा नंतर होतोय आता पुढे. आता आतमध्ये एंटर करतोय आपण. सुंदर काम चालू आहे अजून आतमध्ये थोडं थोडं. खूप मोठा टनल आहे. आपण जर वरती घाटामधून गेलो तर एक तास जास्त प्रॉपर जातो जास्त, पण ह्या टनलमध्ये 10 to 15 मिनिटमध्ये कव्हर होतो. म्हणजे किती मोठा बोगदा असेल विचार करा. पाण्याचा फ्लो किती बघू शकता. आपण आता गावी पोचलो आहे. हा दुपार झाले, आता जेवूया मस्तपैकी, थोडा वेळ झोपूया, कारण सकाळी लवकर उठलो होतो. आणि संध्याकाळी ते मैदानाच्या इथे जायचं आहे आपल्याला, सगळं लाईटिंग वगैरे जर बघायला, स्पॅरो वगैरे पण लावायचे आहेत. तर त्यासाठी आपण संध्याकाळी डायरेक्ट भेटूया, थोडा आराम करून. तर आता बघू शकता उद्याच्या पालखी तयारी चालली आहे. आता वाजलेत 2 वाजायला आलेत ऑलमोस्ट.
मी काय म्हणतोय, तो कोपऱ्यातला लाव ना आधी.
वायरिंग चालू आहे वरती आणि इकडे कलर काम चालू आहे यांचं, आणि इकडे आराम करतात, बाकी काय नाही. डायरेक्टर हे नीट बसवा रे चिडी. काय सू
तुला सेंटर सांग वैभव.
हे स्पॅरो आहेत.
आला सचित आला.
खूप लेट झालं आहे आणि मैदानामधलं काम पण सगळं कंप्लीट झालं आहे. आता फक्त आतुरता आहे ती उद्या पालखी आणायची. तर आता वाजलेत खूप, सकाळी उठायचं पण आहे लवकर आणि पालखी आणायला जायचं आहे. तर आता झोपूया आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.